बहुचर्चित अशा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात 2026 मध्ये होणाऱ्या नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमधील 13 आखाड्यांचे महंत आज रविवार दिनांक 1 जून रोजी कुंभमेळ्याशी संबंधित महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी सर्व आखाड्याच्या प्रमुखांनी आपले म्हणणे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर मांडत आपल्या मागण्याही त्यांना सांगितल्या. तसेच यावेळी सर्व साधू महंतांनी चर्चा करून अमृत स्नानाच्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यामुळे पुढील वर्षी म्हणजेच 2026 मध्ये 31 ऑक्टोबरला कुंभमेळा सुरू होणार आहे. तर हा कुंभमेळा 24 जुलै 2028 रोजी समाप्त होणार आहे. म्हणजे तब्बल 22 महिने पवित्र कुंभमेळ्याचं पर्व चालणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेनुसार नाशिकमध्ये एकूण 3 अमृत स्नान होणार आहेत. 31 ऑक्टोबर 2026ला नाशिकमधील पंचवटी इथं असलेल्या रामकुंड या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळ्याचं ध्वजारोहण होईल. त्यानंतर या कुंभमेळ्यातील पहिले अमृत स्नान 2 ऑगस्ट 2027ला सोमवती अमावस्या या दिवशी होईल. त्यानंतर या कुंभमेळ्यातील दुसरे अमृत स्नान हे श्रावणातील अमावस्येला म्हणजेच 31 ऑगस्ट 2027ला होईल. त्यानंतर तिसरे अमृत स्नान हे 11 ऑक्टोबर 2027 या दिवशी होईल. 24 जुलै 2028ला सिंहस्थ कुंभमेळ्याचे ध्वज अवतरण होईल, म्हणजेच या कुंभ पर्वाची समाप्ती होईल. महत्त्वाची बाब म्हणजे या 22 महिन्याच्या कालावधीमध्ये एकूण 42 ते 45 पर्वस्नान होणार असल्याची माहिती समोर आली आहे. यंदाचा कुंभमेळा त्रिखंडी कुंभमेळा आहे, कारण गुरु हा 3 वेळा सिंह राशीतून मार्गस्थ होऊन पुन्हा परतणार आहे. तर याच कालावधीत उज्जैन इथंही कुंभमेळा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीला मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री दादा भुसे उपस्थित होते. या बैठकीला 10 शैव आखाड्यांचे 20 महंत तर 30 वैष्णव आखाड्यांचे 6 महंत उपस्थित होते. या बैठकीपूर्वी कुंभमेळ्यात होणाऱ्या प्रमुख स्नानाला शाही स्नान न म्हणता अमृत स्नान म्हणून संबोधलं जावं अशी मागणी महंत राजेंद्र दास महाराज यांनी केली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून तसा ठरावही संमत करण्यात आला असून आता कुंभमेळाव्यात होणाऱ्या स्नानाला अमृत स्नान असं संबोधण्यात येईल. तसेच या बैठकीत नाशिक साधन सामग्रीसाठी कायमस्वरूपी 1500 एकर जागा अधिग्रहित करण्यात यावी याबाबतही चर्चा करण्यात आली. तसेच गोदावरी प्रदूषण मुक्त आणि प्राधिकरण या विषयावर प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली.
त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो त्या संदर्भातली 13ही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आत्तापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने 4000 कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत, त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास 2000 कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं STPचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ गेलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल. या ठिकाणी विशेषतः जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत, ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत. आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेले आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
सर, साधुग्रामच्या जागेविषयीचा प्रश्न आहे. साधुग्रामसाठी जागा आरक्षित करावी ही मागणी होते.
साधुग्रामची जागा ही मागच्या काळातच आपण आरक्षित केली होती, आता ती अधिग्रहित करायची आहे. त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला लवकरच मान्यता देऊ. जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल.
सर, हिंदी में क्या कहना चाहेंगे? आज मीटिंग हुई है.
प्राधिकरणाला मान्यता मिळालेली आहे. त्याचं गठन हे आता आम्ही लवकरात लवकर करणार आहोत.
सर, हिंदी हिंदी.
विशेष काम करावं लागणार आहे.
STPच्या संदर्भात टेंडर्स पूर्ण झालेले आहेत. अंतिम मान्यतेला ते देखील शासनाकडे आलेले आहेत. त्याला लवकर मान्यता दिली जाईल.
सर, साधूंची मुख्य मागणी काय होती आणि त्याचं काय निरसन केलं आपण?
नाही, सगळ्या ज्या काही मागण्या त्यांनी केल्या, काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, त्या सगळ्या व्यवस्थांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि त्या मागण्या आम्ही मान्य करू.